आज मंत्री शपथविधी झाला. ज्या महायुती सरकारला धनगर समाजाने भरभरून मते दिली, त्या महायुती सरकारला धनगर समाजाचे नेते चालत नाहीत का, हा विचार करण्याची गरज आज आली आहे. या महायुती सरकारने दोन कोटी धनगर समाजाचा केसाने गळा कापला आहे आणि अपमान केला आहे. येणारा काळ महायुतीला दाखवून देईल धनगर समाज काय चीज आहे. गेले ते दिवस ते म्हणजे एक मंत्रिपद दिले की धनगर समाज खुश होईल. दत्तामामा भरणे मंत्रिपद दिल्यामुळे एक समाजातील व्यक्ती म्हणून आनंद नक्कीच आहे, पण त्याचबरोबर राम शिंदे साहेब, गोपीचंद पडळकर साहेब यांना पण मंत्रिपद भेटायला पाहिजे होते. दोन कोटी धनगर समाजाची मते घ्यायची आणि एक मंत्रिपद द्यायचे, हे वागणं बरं नव्हं. हे आज आपणाला समजून घ्यावं लागेल. आम्हाला आमच्या लोकसंख्येनुसार मंत्रिपदे पाहिजे आहे. येणाऱ्या निवडणुकीला तुम्हाला दाखवून देईल धनगर काय चीज आहे. माळी समाजाला दोन मंत्रिपदे, वंजारी समाजाला दोन मंत्रिपदे, बंजारा समाजाला दोन मंत्रिपदे, या आमच्या ओबीसी बांधवांना मंत्रिपदे भेटले म्हणून वाईट वाटत नाही, तर आनंद आहेच. पण मग धनगर समाजावर अन्याय का, हा विचार आज करणं गरजेचं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओची मते तुम्ही कमेंटमध्ये नक्की टाका.